नमस्कार बालमित्र हो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता पहिलीच्या बालभारतीच्या मराठी पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक अकरा, अक्षर गट क्रमांक दोन. हे अक्षर आहे घ. घ अक्षरावरून घरटे. हे अक्षर आहे र. र अक्षरावरून रवी. हे अक्षर आहे ब. ब अक्षरावरून बदक. घ र ब आवाज ऐक. घ र ब अक्षरे पहा. घ र ब अक्षरांना गोल करा. प्रथम आपण शब्द वाचूयात. घर, घार, घास, घेवडा, वार, गरम, रजई, सरबत, बरणी, बगळा, बकरी, बटाटा. हे अक्षर आहे घ. आता घ आवाज ऐकू आणि घ अक्षराला गोल करू. घर मधलं घ, घार मधलं घ, घास मधलं घ, घेवडा मधलं घ. हे अक्षर आहे र. र आवाज ऐकू आणि र अक्षराला गोल करू. वार मधलं र, गरम मधलं र, रजई मधलं र, सरबत मधलं र. हे अक्षर आहे ब. ब आवाज ऐकू आणि ब आवाज अक्षराला गोल करू. बरणी मधलं ब, बगळा मधलं ब, बकरी मधलं ब आणि बटाटा मधलं ब.
विद्यार्थी मित्रो, आता आपण घचं लेखन कसं करायचं पाहिजे. प्रथम एक अर्धगोल, नंतर त्याच्या खाली एक अर्धगोल, आता उभी रेष आणि शेवटी वरती आडवी रेष. हा झाला आपला घ. आता आपल्याला घ हे अक्षर एका सरळ रेषेत काढायचं आहे. कसं काढायचं पहा. घ घ घ अशा प्रकारे घ एका सरळ रेषेत काढायचं.
विद्यार्थी मित्रो, आता आपल्याला र अक्षराचं लेखन कसं करायचं ते पाहूयात. प्रथम उभी रेष काढून थोडेसे वळण, नंतर तिरपी रेष आणि शेवटी वरची आडवी रेष. हा झाला आपला र. विद्यार्थी मित्रो, आता आपल्याला र एका सरळ रेषेत काढायला शिकायचं आहे. कसं काढायचं पहा, र र र. आता आपल्याला ब अक्षराचं लेखन कसं करायचं ते पाहूयात. प्रथम एक अर्धगोल, नंतर उभी रेष, नंतर त्यात एक छोटी तिरपी रेष आणि शेवटी वरती आडवी रेष. हा झाला आपला ब. आता आपण ब हे अक्षर एका सरळ रेषेत काढायला शिकूया. बघा कसं काढायचं, ब ब ब. छान.
विद्यार्थी मित्र हो, आता पुढील अक्षरांची ओळख करूया. हे अक्षर आहे ई. ई वरून इमारत. हे अक्षर आहे ई. ई वरून इडलिंबू. विद्यार्थी मित्र हो, पुढील ई ई आवाज ऐक, ई ई अक्षरे पहा, ई ई अक्षरांना गोल करा. प्रथम आपण शब्द वाचूयात. इरा, इतका, इवली, जुई, सनई, आमराई, इजा, चटई, इतिहास. हे अक्षर आहे ई. आता ह्या ईचा आवाज ऐकून ई अक्षराला गोल करू. इरामधलं ई, इतकामधलं ई, इवलीमधलं ई, इजामधलं ई, इतिहासमधलं ई. हे दुसरं अक्षर आहे ई. आता ह्या ईचा आवाज ऐकून ई अक्षराला गोल करू. जुईमधलं ई, सनईमधलं ई, आमराईमधलं ई आणि चटईमधलं ई. विद्यार्थी मित्र हो, आता आपण ई अक्षराचं लेखन कसं करावे ते पाहू. प्रथम उभी रेष, त्यानंतर त्याच्या शेजारी अर्धगोल, परत दुसरा अर्धगोल काढू, त्यानंतर तिरपी रेष मारू, शेवटी वरची आडवी रेष मारू. हे अक्षर झालं ई.
विद्यार्थी मित्रो, आता ई एका सरळ रेषेत लिहायचं आहे. कसं ते पहा. ई ई ई अशा प्रकारे व्यवस्थित त्याचं लेखन करायचं. आता आपण ई अक्षराचं लेखन कसं करायचं पाहिजे. प्रथम छोटी रेष काढून एक अर्धगोल, नंतर त्याच्याच खाली दुसरा अर्धगोल, नंतर तिरपी रेष काढायची बरं का. त्यानंतर वरती आडवी रेष आणि शेवटी रफार म्हणजेच दुसरा अर्धगोल. हा झाला आपला ई. आता आपल्याला ई अक्षराचं लेखन एका सरळ रेषेत करायला शिकायचं आहे. ई ई ई अशा प्रकारे त्याचं लेखन करायचं. विद्यार्थी मित्रो, आता आपण पहिली वेलांटी म्हणजेच अक्षराला जोडून ईचा उच्चार शिकणार आहोत. पहा कसा तो. म आणि पहिली वेलांटी झाली मी, क आणि पहिली वेलांटी झाली की, ल आणि पहिली वेलांटी झाली ली, घ आणि पहिली वेलांटी झाली घी, र आणि पहिली वेलांटी झाली री. विद्यार्थी मित्रो, आता आपण दुसरी वेलांटी शिकणार आहोत, म्हणजेच अक्षरासोबत दुसऱ्या ईचा उच्चार करायचा. कसा करायचा तो पहा. म आणि दुसरी वेलांटी मी, क आणि दुसरी वेलांटी झाली की, ल आणि दुसरी वेलांटी झालं ली, घ आणि दुसरी वेलांटी झाली घी, र आणि दुसरी वेलांटी झाली री, ब आणि दुसरी वेलांटी झाली बी. अशा प्रकारे आपण दुसरी वेलांटी शिकलो.
विद्यार्थी मित्रो, शब्द वाचा व लिहा. शब्द वाचूयात. रीमा, घरी, कमी, किलबिल, लीला, बिरबल. मामी, काकी, मीरा, मी, लाली, काली, आली, कबीर, बकरी. विद्यार्थी मित्रो, आता आपण वाचनपाठ दोन याचं वाचन करूयात. घाराली घार. रीमा घार बघ. बाबा घार बघा. मामा मामी घार बघा.
काका काकी घार बघा. बघा बघा घार बघा. वाचनपाठावरती काही प्रश्न आहेत, पाहू कोण उत्तर सांगतंय. पहिला प्रश्न आहे, कोण आली? त्याचं उत्तर आहे घार आली. आता प्रश्न दुसरा, कोण कोण घार बघत आहे? त्याचं उत्तर आहे रीमा, बाबा, काका काकी, मामा मामी घार बघत आहेत. आता प्रश्न तिसरा, तुला माहीत असलेल्या पक्ष्यांची नावे सांग. त्याचं उत्तर आहे पोपट, कावळा, चिमणी, मोर, बदक, कबूतर, गरुड, कोंबडा, कोंबडी, खंड्या, बगळा, गिधाड, बुलबुल, सुगरण, सुतार पक्षी, घुबड, शहामृग व टिटवी आणि घार तसेच कोकिळ हे पक्षी मला माहीत आहेत. ही आहे शब्दबाग. शब्दबागेतील शब्द आता वाचूयात. आई, काकी, बघ, बाई, माई, बाबा, घाई, आली, घार, करा, इरा, काल, कबीर, माघ, काका, काम, मीरा, घाम, रमाई, कमला, रमा, मामी, माल, बकरी.
शब्दबागेतील शेवटी काना स्वरचिन्ह असणारे शब्द लिही. काना स्वरचिन्ह असणारे शब्द लिहू. पहिला शब्द आहे रमा, दुसरा आहे बाबा, तिसरा आहे करा, चौथा आहे इरा, पाचवा शब्द आहे काका, सहावा शब्द आहे मीरा, सातवा शब्द आहे कमला. आता शब्दबागेतील शेवटी ई अक्षर आलेले शब्द लिही. आता ई अक्षर आलेले शब्द लिहू. पहिला शब्द आहे आई, दुसरा शब्द माई, तिसरा शब्द घाई, चौथा शब्द रमाई, पाचवा शब्द बाई. विद्यार्थी मित्रो, प्रथम आपण अक्षरे पाहू. हे गोलातील अक्षर आहे रा, त्यानंतर हे अक्षर आहे बा, त्यानंतर हे अक्षर आहे ई, या गोलातील अक्षर आहे मी, या गोलातील अक्षर आहे क. आता गोलातील अक्षरापुढे रा अक्षर जोडून शब्द तयार करा व लिही. चला तर मग शब्द तयार करू. ई व रा मिळून शब्द तयार झाला इरा. क आणि रा मिळून शब्द तयार झाला करा. मी आणि रा मिळून शब्द तयार झाला मीरा. बा आणि रा मिळून शब्द तयार झाला बारा. धन्यवाद बालमित्र हो.